छाताडावर नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडावर नाद भवानी गाजे, श्वासात श्वासात वाहती आणि आमच्या रक्तात वाहती राजे. आग ओकतो आग ओकतो तुफान मातीचा राजा, आग ओकतो तुफान मातीचा राजा, सन्मान राखतो जाण झोकतो मर्द मराठी माझा, सन्मान राखतो जाण झोकतो मर्द मराठी माझा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूला मर्दन हे असेच असावे मावळ्याचे वर्तन, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक चार. नशिबाने नाही तर पराक्रमाने जिंकलो, नशिबाने नाही तर पराक्रमाचे पराक्रमाने जिंकलो, शिवरायांचे मावळे आम्ही भिडायचं शिकलो. जगाला शिकवले आम्ही स्वाभिमानाचे बीज, जगाला शिकवले आम्ही स्वाभिमानाचे बीज. आणि माझ्या विषयाचे नाव शिवचरित्र म्हणजे एक संस्कारपीठ, शिवचरित्र म्हणजे एक संस्कारपीठ. मित्रांनो, मला तुम्हाला विचारायचं आहे की संस्कारपीठ, छत्रपती शिवाजी महाराज संस्कारपीठ, तुम्हाला का वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज संस्कारपीठ आहे? याचं उत्तर मला तुमच्याकडून नक्कीच जाणून घ्यायचं आहे. पण छत्रपती शिवाजी महाराज मला जगातल्या सगळ्या राजांपेक्षा जगावेगळे आणि संस्कारपीठ का वाटतात याचं उत्तर मी तुम्हाला नक्कीच देऊ शकते. कारण आपण ज्या समाजात राहतो, आपण ज्या भूमीत राहतो, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांना देवा समान नाही तर देवच मानलं जातं. जर कोणी जर आरोळी दिली किंवा जयघोष केला की छत्रपती शिवाजी महाराज की, तर गल्लीतल्या शेंबड्या पोरग्याला सुद्धा सांगावं लागत नाही की तुला जय म्हणायचंय. माझंही बालपण असंच गेलं. लोक म्हणायचे छत्रपती शिवाजी महाराज की, मी आपोआप जय म्हणायचे. मला फक्त एवढाच इतिहास माहिती होता. पण बाकीचे लोक छत्रपती शिवाजी महाराजांना देव म्हणतात म्हणून मी छत्रपती शिवाजी महाराजांना देव नाही मानत. तर मी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचला, त्यांचा दृष्टिकोन, त्यांचं नीतिशास्त्र, त्यांचं न्यायशास्त्र, त्यांचं धर्मशास्त्र, त्यांचं अर्थशास्त्र, शस्त्रास्त्र आणि राज्यशास्त्रांच्या गुणांचा अभ्यास केला, त्यावेळेस शिवचरित्र नावाच्या या संस्कारपीठाच्या पुढे माझं मस्तक आपोआपच नतमस्तक झालं. मित्रांनो, आज जरी छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला संस्कार पीठ वाटत असले तर या संस्कार पीठाला संस्कार देणारे संस्कार स्रोत जर कोण असतील तर राजमाता जिजाऊ आणि स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. त्यांनीही स्वराज्य स्थापनेसाठी खूप प्रयत्न केले पण ते अयशस्वी ठरले. पण तरीही परकीय सत्तेत कामात असूनही त्यांनी स्वराज्याची स्वप्ने बघणं सोडलं नाही. कर्नाटकात राहून शहाजीराजे आणि राजमाता जिजाऊ यांचे थोरले पुत्र संभाजीराजे हे कर्नाटकात स्वराज्य स्थापनेची सुरुवात करतील आणि इकडे महाराष्ट्रात जिजाऊंच्या देखरेखीखाली छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य स्थापनेची सुरुवात करतील. हा हा या जोडप्याचा संस्कार कुणासाठी, कुणासाठी हा त्याग, कशासाठी? तर साडेतीनशे वर्ष अंधारात परकीय सत्तेच्या गुलामगिरीत खितपत पडलेल्या महाराष्ट्राला स्वराज्याचा नवा तेजोमय सूर्य देण्यासाठी.
अध्यक्ष महोदय, आपल्या इकडे ज्यावेळेस नवीन कामाची सुरुवात होते त्यावेळेस आपण काय करतो, कोंबड्याचा नाही तर बकऱ्याचा बळी देतो आणि त्याच्या रक्ताचा अभिषेक घालतो. पण हे राज्य व्हावे ही तो स्त्रींची इच्छा असं मानणाऱ्या आणि स्वराज्य स्थापनेला पवित्र मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांनी आपल्या वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी कुठल्याही बकऱ्याचा किंवा कोंबड्याचा नाही तर स्वतःच्या रक्ताचा अभिषेक केला आणि हा जगाच्या पाठीवरचा एकमेव राजा आहे ज्यानं स्वतःच्या रक्ताचा अभिषेक केला. महा छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरी जिंकली, छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळा जिंकला, छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा जिंकला. आणि ह्या ह्या महाराजांच्या वाढत्या हालचाली बघून विजापूरच्या आदिलशहा चवताळला. त्याने सिद्दी जोहर, अफजल खान यासारख्या नामवंत सरदारांना छत्रपती शिवाजी महाराजांवर धाडलं. पण छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी वेळीच सबक शिकवला, त्यांना धडा शिकवला आणि इतिहास घडवला. इथेच इथेच दिसतं माझ्या शिवचरित्रात शिवचरित्रातल्या राजाचे आदर्श राजाचे गुण, त्यांचे नियोजन, त्यांचा संयम आणि करेक्ट कार्यक्रम. शाहिस्ता खान शाहिस्ता खान जो आपली तीन बोटे नाचवत तीन वर्ष याच मातीत राहून याच मातीची लूट करत राहिला, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याची तीन बोटे कापून त्याला तीन दिवसात महाराष्ट्राच्या बाहेर ढकलला. आपल्याला शाहिस्ते खानाची ही गोष्ट तर आपल्याला ज्ञातच आहे, पण ह्या ही जेव्हा घटना घडली त्यावेळेस शाहिस्ता खान त्याच्या डायरीत लिहितो की या घटनेनंतर ज्यावेळेस त्याला बेशुद्ध अवस्थेतून तो ज्यावेळेस शुद्धीवर येतो त्यावेळेस त्याची बहीण पळत येते आणि म्हणते, खानसा खानसा. त्याला समजना अशी अशी पळत काय त्या, त्याचा जीव घाबरा घुबरा झाला. त्याच्या बहिणीची अवस्था घामाने पूर्ण चिंब भिजलेली, तोंडातनं भीतीपोटी शब्द बाहेर निघेना. ती म्हणाली खानसा खानसा. ती म्हणाली अगं बाई काय झालं? तो म्हणाला ती म्हणाली की अहो लगता है लगता है लगता है मेरी बेटी मेरी बेटी. तर खानसा म्हणाला काय झालं, क्या हुआ तुम्हारे बेटी को? तो म्हणाला लगता है मेरी बेटी को सिवा उठा ले गया. इथे इथे शाहिस्ता खान काय म्हणतो, अगर तुम्हारी बेटी सिवा के पास है ना तो तुम्हें घबराने की कोई जरूरत नहीं, क्योंकि शिवा पराई औरतों को माँ मानता है. अरे ज्या शिवाजी राजानं तुझी बोटे कापली, ज्या शिवाजी राजानं तुला सळो की पळ करून सोडलं, ज्या शिवाजी राजानं तुला छापा घालून तुझ्यावरती वार केला, त्या दुश्मनाविषयी इतका विश्वास सांगायचं ती नंतर सापडली पण पण सांगायचं तात्पर्य एवढंच की शत्रूला देखील महाराजांच्या चारित्र्यावर इतका विश्वास होता. आणि शिवचरित्राच्या संस्कारपीठातून पुन्हा एकदा परिचिती येते की परस्त्री ही माते समान असते. इतके सगळे पराक्रम केल्यानंतरही महाराजांना एका गोष्टीची खंत होती, ते म्हणजे आरमार. काय की तर आपण राबायचा आम्ही, सत्ता परकीयांची, समुद्र आमचा, व्यापार दुसऱ्यांचे, मग हे महाराजांना मान्य नव्हतं, म्हणून त्यांनी आरमाराची स्थापना केली. जर सांगायचं तात्पर्य इतकंच की कुठल्याही आदर्श राजाचा गुण हा चौकटीच्या आतला नाही तर चौकटी.
बाहेरचा विचार करणारा असतो. यात अमेरिकेच्या बोस्टन महाविद्यालयात शिवाजी the management गुरु हा अर्थशास्त्राला विषय आहे. असो, त्याचाच एक दुसरा भाग आहे. त्या पुस्तकाचे नामदेवराव जाधव नावाचे लेखक आहेत, ते काय लिहितात की तुमच्याकडे जेवढी साधने आहेत त्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग केला पाहिजे. जे तुमच्याकडे जेवढी साधनं आहेत त्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग केला पाहिजे. जर शिवाजी महाराज म्हणाले असते, नाही माझ्याकडे आरमारच नाही, माझ्याकडे साधनच नाही, पण नसतील तर निर्माण करा. आणि हेच आपल्याला शिकायला मिळतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्कार. मित्रांनो, ज्यावेळेस सोळाव्या शतकामध्ये शेतकरी सरकारातून कर्ज घ्यायचे ना, त्यावेळेस त्यांना छत्रपती शिवाजी महाराज कधीही पैसे द्यायचे नाही, कारण त्यांना माहिती होतं पैसे दिले तर हे शेतकरी ते हुंड्यासाठी वापरतील किंवा इतर कामांसाठी वापरतील. म्हणून शिवाजी महाराजांनी त्यांना बैलजोडा, त्यांना बी बियाणे आणि लागणारं.